Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ बाभूळगावमध्ये कृषी विभागातर्फे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना कार्यशाळेचे आयोजन. दिनांक 11 सप्टेंबर रोजी बाभुळगाव तालुका कृषी अधिकारी कार्यालयातर्फे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये श्री प्रकाश जानकर, PMFME Yavatmal जिल्हा समिती सदस्य हे प्रमुख मार्गदर्शक लाभले. तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय यवतमाळचे श्री देवानंद खांदवे यांनी तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना योजनेविषयी तांत्रिक मार्गदर्शन केले. उपस्थितांच्या शंकांचे निरसन केले. तालुक्यातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या केंद्र पुरस्कृत योजनेचा लाभ घ्यावा, आपल्या शेतमालाची प्रक्रिया करून पॅकेजिंग, बॉन्डिंग करून मूल्यवर्धन करावे, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी ऋतिका डेरे यांनी केले. सदर योजनेमध्ये अन्न प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी प्रकल्पाच्या 35% किंवा जास्तीत जास्त 10 लाख रुपये इतके अनुदान आहे. कार्यशाळेमध्ये तालुक्यातील सर्व क्षेत्रीय यंत्रणा, जिल्हा संसाधन व्यक्ती गाडगे आणि परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.